नमस्कार, माझं नाव नंदिनी. स्वागत आहे तुमचं Marathi Review या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी Jhund या चित्रपटाचा रिव्ह्यू देणार आहे. Jhund Jhund हा चित्रपट विजय बारसे यांच्या जीवनावर म्हणजेच फुटबॉल या विषयावर आधारित आहे. विजय बारसे म्हणजेच चित्रपटातले अमितजी, अमितजी म्हणजे अमिताभ बच्चन सर यांनी या चित्रपटात विजय बारसे यांची भूमिका स्वीकारली आहे व सैराट, फॅन्ड्री या चित्रपटाचे दिग्दर्शक Nagraj Manjule यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलेलं आहे. तसंच अजय अतुल यांनी या चित्रपटाला म्युझिक दिलेलं आहे. अमिताभजींनी ऑल टाइम हिट असा अभिनय केलेला आहे व Nagraj Manjule यांनी आपल्या दिग्दर्शनातून विविध पैलू दाखवलेले आहेत. तसेच अजय अतुल यांच्या बॅकग्राऊंड म्युझिकने या चित्रपट बघताना प्रेक्षकांच्या कानाला व मनाला धरून ठेवलेला आहे. चित्रपटांच्या भूमिकेकडे जर तुम्ही पाहाल तर चित्रपटामध्ये बरीचशी कास्टिंग ही सैराटची आहे. फॅन्ड्री चित्रपटातला जब्या व सैराट चित्रपटातली आर्ची व परशा यांची या चित्रपटामध्ये कास्टिंग आहे. त्याचबरोबर समाजातली काही मुलं ज्यांना स्वतः समाजानेच नाकारलेलं आहे या मुलांची भूमिका देखील आपल्याला या चित्रपटात बघायला मिळणार आहे. या चित्रपटामध्ये अंकुश मेश्राम यांची देखील मुख्य भूमिका आहे. चित्रपटाच्या दृष्टीने चित्रपट थोडा काल्पनिक झालेला आहे. जसं अंकुश म्हणजे डॉन यांची प्रेमकथा व Nagraj Manjule यांची जबरदस्तीची एंट्री. चित्रपटाची कास्टिंग योग्य आहे, परंतु चित्रपटात छाया कदम या अमिताभ बच्चन सरांच्या पत्नी दाखवलेल्या आहेत. अमिताभ सरांच्या पत्नी म्हणून पडद्यावरचा वावर त्यांचा इतकासा खास वाटलेला नाहीये. तसंच अंकुश म्हणजेच डॉन हे जेव्हा परशाला भेटतात व त्यांना बघून त्यांची मारामारी सुरू होते, हे तितकंसं खास वाटलेलं नाही आहे. कारण तो सीन बघून असं वाटतं की चित्रपट शेवटपर्यंत येण्यासाठी मध्ये मध्ये उगाच कथेला वर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. चित्रपटात जर तुम्ही बघाल तर अंकुश म्हणजेच डॉन यांच्यावर प्रेम करणारी, बड्या घरात राहणारी, मर्सिडीज चालवणारी खरंच अंकुशवर प्रेम करू शकेल का, हा प्रश्न पडलेलाच आहे. चित्रपटाचे दोन भाग येऊ शकतात असं हा चित्रपट बघितल्यावर समजतं. पण चित्रपट का बघावा तर अमिताभ बच्चन सरांच्या अभिनयासाठी व विजय बारसे सरांच्या जिद्दीसाठी, ज्यांनी मारामारी करणाऱ्या हातांमध्ये फुटबॉल दिला म्हणजेच ध्येय दिलं. आणि जर जीवनात ध्येय असेल तर माणूस नक्कीच पुढे जाऊ शकतो. व चित्रपट कशाला पाहू नये तर हा निर्णय सर्वस्व तुमचाच आहे. पण जर तुम्हाला काही नवीन बघायचं असेल व Nagraj Manjule यांचं दिग्दर्शन बघायचं असेल व या कथेचा अभ्यास करायचा असेल तर तुम्ही हा चित्रपट नक्कीच एकदा बघा. तर मग भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओत काही आवडलं असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जर मला काही सांगायचं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, नाहीतर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतेच आहे. मग तोपर्यंत बघत राहा नंदिनीसोबत Marathi Review.